जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक मार्गावर पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प राबवायचा की पुणे नाशिक महामार्ग राबवायचा या विषयावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून यामुळं Pune Nashik semi high speed railway आणि पुणे नाशिक महामार्ग या दोन्ही महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या कामाला सध्या ब्रेक लागला असून या दोन्ही प्रकल्पांचे काम सध्या स्थगित झाले आहे. तर या विषयावर संपूर्ण माहिती आता आपण पाहूया. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. सध्या स्थितीला पुणे ते नाशिक दरम्यान सरळ पद्धतीने रेल्वे मार्ग उपलब्ध नाही. पुण्यावरून नाशिकला जर रेल्वे जायचे असेल तर मुंबई गाठावी लागते. या उद्देशानं जर पाहिलं तर पुणे नाशिक हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पासाठी मागील कित्येक अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू आहेत, तरी देखील या प्रकल्पाला अजून देखील गती देण्यात आलेली नाही. पुणे नाशिक मार्गावर हायस्पीड रेल्वे की ग्रीन कॉरिडॉर महामार्ग हा प्रकल्प राबवायचा की दोन्ही प्रकल्प वेगवेगळ्या पद्धतीने राबवायचे असा प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित झाला आहे. Pune Nashik semi high speed railway, Pune Nashik green corridor प्रकल्प या प्रकल्पाबाबत राज्य सरकार ठोस निर्णय घेत नसल्यामुळं या प्रकल्पाचे काम घोषणेच्या पलीकडे गेलेले नाही. तसेच आता विधानसभा अधिवेशनाच्या निमित्तानं या प्रकल्पाबाबत राज्य सरकारने जर ठोस निर्णय घेतला तर नक्कीच या Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाला गती मिळण्याची चिन्हे निर्माण आहेत. राज्य सरकार या प्रकल्पाबाबत ठोस निर्णय घेत नसल्यामुळं हे प्रकल्प घोषणेच्या पलीकडे गेलेले नाहीत. तसेच पुणे ते नाशिक दरम्यान अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेला Pune Nashik semi high speed railway प्रकल्प केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाने विजन 2020 या निमित्ताने तयार केला गेला होता. त्यामध्ये पुणे ते नाशिक दरम्यान हा सेमी हायस्पीड लोहमार्ग बांधण्याचे नियोजन झाले होते. या प्रकल्पासाठी आतापर्यंत पूर्णपणे सर्वेक्षण पूर्ण झाले असून काही ठिकाणी भूसंपादनाचे कामे देखील पूर्ण झाली आहेत. या मार्गाची आखणी पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारने त्यास मान्यता देखील दिली होती आणि या प्रकल्पाचा अंतिम प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी केंद्राकडे प्रलंबित आहे. या आशेवर रेल्वे प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी पुणे जिल्ह्यातील हवेली, खेड, आंबेगाव आणि जुन्नर या 4 तालुक्यातील मिळून जवळपास 50 गावांमध्ये भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती आणि काही ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली होती. या अधिकाऱ्यांनी आवश्यक जमिनी मोजणी करून त्याबाबतचा अहवालही तयार केला गेला होता आणि आवश्यकतेनुसार या प्रकल्पासाठी थेट खरेदीने भूसंपादन करण्याचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने तयार केला गेला आहे. तसेच भूसंपादनासाठी 1200 ते 1500 कोटी रुपयांच्या निधीची मागणी जिल्हा प्रशासनाने रेल्वे विभागाला केली होती. त्यातील निधीचा पहिला 100 कोटीचा टप्पा देखील प्राप्त झाला होता. त्यापुढे या प्रकल्पासाठी 1 रुपयाचा निधी मिळालेला नाही. यामुळं या प्रकल्पाचे काम सध्याच्या घडीला थांबले आहे. पर्याय दिला, कार्यवाही नाही. मागील वर्षी राज्य सरकारने पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉर प्रकल्पाची घोषणा केली होती. त्यामुळं हायस्पीड रेल्वे प्रकल्प होणार की रस्ता प्रकल्प होणार हा वाद तयार झाला होता. पुणे ते नाशिक दरम्यान Pune Nashik semi high speed railway किंवा ग्रीन कॉरिडॉर असा एकत्रित प्रकल्प राबवावा की स्वतंत्रपणे दोन वेगळे वेगळे प्रकल्प राबवावेत यावर निर्णय घेण्यासाठी MSRDCच्या माध्यमातून सल्लागार नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यावर संबंधित सल्लागार कंपनीने त्यावर ग्रीन कॉरिडॉरची स्वतंत्र मार्गिका करावी असा पर्याय दिला, मात्र कोणतीही कार्यवाही झालेली नाही. ग्रीन कॉरिडॉरला विरोध. गेल्या आठवड्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना भेटून शेतकऱ्यांनी पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉर प्रकल्पाला विरोध केला आहे. त्यामुळं हा प्रकल्प रद्द करण्यात येईल असे आश्वासन Ajit Pawar यांनी दिले आहे. परिणामी ग्रीन कॉरिडॉर आणि हायस्पीड रेल्वे अशा दोन्ही प्रकल्पांचे काम सध्या गतीला थांबले आहे. परिणामी रस्ता होणार की हायस्पीड रेल्वे, अजून असा प्रश्नचिन्ह उपस्थितच आहे. यावर राज्य सरकारच्या पातळीवर निर्णय होत नसल्यामुळं दोन्ही प्रकल्प फक्त कागदावरच राहिले आहेत. आता पाहूया पुणे ते नाशिक दरम्यान हायस्पीड रेल्वे का महत्त्वाची आहे या संबंधित थोडक्यात माहिती. पुणे आणि नाशिक ही दोन्ही शहरे औद्योगिक आणि कृषी विकासात अव्वल आहेत. या दोन स्मार्ट सिटीला जोडण्यासाठी Pune Nashik semi high speed railway प्रकल्प अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि उपयुक्त प्रकल्प आहे. पुणे, अहमदनगर आणि नाशिक या तिन्ही जिल्ह्यातील पर्यटन, शिक्षण, शेती व्यवसाय, उद्योग क्षेत्रांच्या विकासाला या प्रकल्पामुळं मोठ्या प्रमाणात गती मिळणार होती. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध या प्रकल्पामुळे होणार आहेत. अत्यंत कमी खर्चात पूर्ण होणाऱ्या या प्रकल्पामुळं पुणे ते नाशिक या प्रवासाच्या वेळेत मोठ्या प्रमाणावर बचत होणार होती. सद्यस्थितीला पुणे ते नाशिक प्रवास करण्यासाठी किमान 5 ते 6 तासांचा कालावधी लागतो. या हायस्पीड रेल्वे प्रकल्पामुळं अवघ्या 1.75 तासामध्ये हे अंतर पार करणे शक्य होणार होते. यामुळं हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळखला जातो. चला तर मित्रांनो, आता पाहूया पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉर या प्रकल्पाविषयी थोडक्यात माहिती. पुणे शहर हे माहिती तंत्रज्ञान, औद्योगिक व सांस्कृतिक शहर म्हणून ओळख आहे आणि नाशिक या शहराची ओळख कृषी मालाची बाजारपेठ, IT कंपन्यांची स्थापना तसेच आध्यात्मिक पर्यटन क्षेत्रासाठी देखील नाशिक शहर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. पुणे आणि नाशिक शहरामध्ये लघु, मध्यम व अवजड उद्योग कारखाने, कृषीविषयक संस्थांचे मोठ्या प्रमाणात जाळे विस्तारले गेले आहे. वरील सर्व बाबींचा विचार करून आणि समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून पुण्याला जोडण्यासाठी हा ग्रीन कॉरिडॉर प्रस्तावित आहे. हा प्रकल्प देखील महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी एकच आहे. तर मित्रांनो, वरील दोन्ही प्रकल्पाविषयी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. तर मग मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉर प्रकल्पाला स्थगिती दिली असून Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाबाबत लवकरच विचार करून या प्रकल्पाच्या कामाला गती देऊ असे आश्वासन Ajit Pawar यांनी दिले आहे. मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway का पुणे नाशिक ग्रीन कॉरिडॉर या दोन्हीपैकी कोणता प्रकल्प तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त Like आणि Share करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.